कन्हान शहरातील महाकाली कॉम्प्लेक्स, तारसा चौक येथे भूमिपुत्र बहुउद्देशीय संस्था कन्हानद्वारे 15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष कन्हान पिंपरी नगर परिषद नगराध्यक्ष करुणाताई आष्टणकर, प्रमुख पाहुणे म्हणून रामटेक विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, पर्यटन मित्र चंद्रपाल चौकसे, रमेश कारेमोरे, चंद्रशेखर आगुटलेवार, योगेंद्र रंगारी, नरेश बर्वे, राजेश ठाकरेसह आदी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तपेढी नागपूरच्या डॉक्टर आणि चमूंच्या सहकार्यानं कन्हान पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासह एकूण 71 युवकांनी रक्तदान केल्यानं त्यांचा थेट भेट वस्तू आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच मान्यवरांच्या हस्ते 10वी आणि 12वीमध्ये टॉप आलेल्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळी शेवटी अल्पोहार वितरित करून कार्यक्रमाची सांगता करत स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात थाटात साजरा करण्यात आलाय. तपस्या foundation Ramtek, Shivray group Khandala, Apollo academy Kanhan, Shivajinagar मित्र परिवार, आर्मी क्लब संघटन, MGS संविधानिक हक्क संघटन कन्हान सह आदी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सहकार्य केले आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.